नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सौगात-ए-मोदी उपक्रमामुळे सामाजिक सलोखा निर्माण होऊन मुस्लिम समुदायासाठीच्या योजनांना प्रोत्साहन देण्यासाठी ही मोहीम उपयुक्त ठरेल, असा विश्वास भाजपा अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहर अध्यक्ष इम्तियाज मोमीन यांनी हडपसर येथे बोलताना व्यक्त केला. गुढीपाडवा, नवीन वर्ष, रमजान ईद निमित्त जनसेवक इम्तियाज भाई मोमीन यांनी भाजपा अल्पसंख्याक आघाडी पुणे शहरच्या वतीनं सौगात-ए-मोदी अभियान राबवून सामाजिक संदेश देण्याचा अनोखा उपक्रम नुकताच साजरा केला. कष्टकरी मुस्लिम बांधवांना अभिमानाने ईद साजरी करता यावी यासाठी त्यांना एक किटही भेट देण्यात आले. यावेळी भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, हडपसर विधानसभा संघटक गणेश घुले, अखिल मामू शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी म्हणाले, रमजानच्या पवित्र महिन्यात ईदपूर्वी भाजपा कार्यकर्त्यांना या अभियानाच्या माध्यमातून मुस्लिम कुटुंबियांपर्यंत पोहोचता आले. सौगात-ए-मोदी किटमध्ये दूध, शेवया, खजूर, शेंगदाणे, मिठाई आणि साखर आहे. याशिवाय महिलांना देण्यात येणाऱ्या किटमध्ये एक महिना पुरेल इतके रेशनिंग देखील आहे. भाजपाकडून सौगात-ए-मोदी कार्यक्रमाअंतर्गत हडपसरमधील शेकडो गरजूंना किटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अखिल मामू शेख यांनी केले. प्रणव शिवशरण, राजू कांबळे, संतोष गायकवाड, गौस पटेल, स्वप्नील शिंदे, समीर शेख, मनीष विश्वकर्मा, अमीर घेंगट, मंजूर शेख, आसिफ खान, आसिफ छप्परबंद, शाबान शेख, बबलू पिरजादे, परशुराम वाघ आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
पाड़वे की मुबारकबाद देता हूँ. नरेंद्र मोदी जी ने जो एक कहा था कि सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, उस तरीके से इस साल रमज़ान ईद के मौके पर सौगात-ए-मोदी ये किट देने का उन्होंने तय किया और उसी माध्यम से हम आज पुणे शहर अल्पसंख्यक मोर्चा की ओर से भारतीय जनता पार्टी के आमदार योगेश अन्ना टिळेकर, पुणे शहर के अध्यक्ष धीरज जी घाटे, हडपसर विधानसभा मतदार संघ के अध्यक्ष संदीप जी दळवी, इनके नेतृत्व में हम आज सौगात-ए-मोदी का किट सभी मुस्लिम बहनों को, हम जो मजबूर है, जो ईद नहीं कर सकते, ऐसे बहनों को हम आज ये किट देकर उनके ईद के खुशियों में हम सब मोदी जी के साथ खुशियां मनाना चाहते हैं. पूरे देश में तैंतीस लाख मुस्लिमों को हमने ये किट बांटा है. उसी तरीके से पुणे शहर की ओर से आज हम यहाँ पे ये किट सभी मुस्लिम बहनों को बांट रहे हैं और सभी को मोदी जी की तरफ से ईद की शुभकामनाएं देता हूँ.
सर्व मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, हिंदू नववर्षानिमित्त आज आमचे अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष पुणे शहराचे इम्तियाजभाई मोमीन यांनी सौगात-ए-मोदी, जसं तो आपल्याला माहीतच आहे की पंचवीस तारखेपासून आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केलं होतं आणि या आव्हानाला प्रतिसाद म्हणून असं पा- ठरवलं होतं की बत्तीस हजार जे आपले अल्पसंख्याक अ, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या सर्वांनी बत्तीस हजार मस्जिदीत जाऊन बत्तीस लाख लोकांना हे किट पुरवण्याचं त्यांनी आवाहन केलं आहे. त्याचीच एक अ, उपक्रम म्हणून आमच्या इम्तियाज भाईंनी आपल्या सर्वांसाठी ही भेट आयोजित केले. सर्वप्रथम मी आपल्याला विनंती करतो की इम्तियाज भाईंसाठी सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करावं. तुम्ही बघत असाल की भारतीय जनता पार्टी हा अ, पक्ष जो आहे हा शेवटच्या घटकाचा, समाजातील शेवटच्या घटकाचा जास्त विचार करतो आणि त्याचाच विचार करून मोदी साहेबांनी हे ठरवलं की समाजातील जे अ, गरीब लोक आहेत त्यांना रमजान ईद साजरी करायची आहे, त्यांना काहीतरी मदत मिळावी या या उद्देशाने हा उपक्रम जो सादर केलेला आहे. मी आपल्या सर्वांना इम्तियाज भाईंच्या वतीने धन्यवाद देतो, आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या वतीने धर- धन्यवाद देतो आणि सर्वांना ईदच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.